Satyashodhak ShivKranti T V news. ज्याची कोणी दखल घेत नाही अशा अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार, बेकायदेशीर काम होत असेल तर त्याची बातमी. आपल्याकडील विशिष्ट बातम्या, लेख, काही गुणीजन गुणवंत यांची यशोगाथा, समाज उपयोगी मार्गदर्शन लेख, नोकरी विषयक बातम्या, वाढदिवस, रौप्य महोत्सव, सुवर्ण महोत्सव, अमृत महोत्सव, उद्योगधंद्यांचं उद्घाटन, यशस्वी उद्योगाची माहिती तसेच जाहिराती न घाबरता न लाजता आपले लिखाण पाठवा. आपल्या बातम्या निर्भीडपणे प्रसिद्ध केल्या जातील. ShivKranti T V news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्ठ्याहत्तर शून्य एक. पहिल्या व दुसऱ्यासाठी टाळ्या वाजवणारे तिसरे डावे पुरोगामी. विषम समाजात सत्तेवर राजकीय पक्ष नसतात. शोषक जाती व शोषक वर्ग सत्ताधारी असतात. भारतात ब्राह्मण, बनिया, क्षत्रिय जाती व त्या जातीतील अंबानी, अदानींसारखे वर्ग सत्तेत असतात. हे सत्ताधारी जात वर्ग किमान दोन राजकीय पक्षांची निर्मिती करतात. एक पुरोगामी समन्वयवादी काँग्रेस व दुसरा आक्रमक जात वर्गवादी भाजप. सत्ताधारी जात वर्गांनी निर्माण केलेल्या या दोन राजकीय पक्षांमध्ये करार झालेला असतो व ते ठरल्याप्रमाणे आलटून पालटून सत्तेवर येत असतात. हे दोन्ही राजकीय पक्ष दर पाच वर्षांनी निवडणूक नावाची नुरा कुस्ती खेळत असतात. स्वतःला क्रांतिकारक म्हणविणारे डावे पुरोगामी या नुरा कुस्तीच्या खेळात कोणाची तरी एकाची बाजू घेऊन टाळ्या वाजवत असतात. एकोणीसशे सत्याहत्तर साली या डाव्या पुरोगाम्यांनी काँग्रेसच्या विरोधात संघ जनसंघासाठी टाळ्या वाजवल्या आणि आता दोन हजार चोवीस साली संघ भाजपाच्या विरोधात काँग्रेससाठी टाळ्या वाजवत आहेत. एखाद्या मर्दाला मुलगा झाल्यावर त्याच्या अंगणात जाऊन टाळ्या वाजवणारे डावे पुरोगामी ए टीम बनून सत्ताधारी कधीच होऊ शकत नाहीत. प्राध्यापक श्रावण देवरे.